ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर नगरपालिकेच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं लोकार्पण उद्या 15 ऑगस्ट रोजी पार पडणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हे लोकार्पण होणार आहे. सुमारे 54 कोटी रुपये खर्चून ही 7 मजली इमारत बांधण्यात आली असून सर्व सोयी सुविधांनी सुसज्ज अशी ही इमारत आहे. राज्यातील नगरपालिकेची ही सर्वात मोठी इमारत आहे.
उद्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं बदलापूरकरांचा हा ऐतिहासिक क्षण असेल आणि या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्व भागीदार असू. मला सांगायला आनंद होतो की 1,10,000 फुटाची ही बिल्डिंग आहे आणि हिचा एकूण खर्च 53 कोटी आहे. तिची जी निविदा निघालेली आहे ती 53 कोटीची आहे. आता आमच्या या अवर्गाच्या नगरपालिकेला जेवढ्या स्टाफला बसण्याकरता आणि नागरिकांना त्यांच्या सुविधा पुरवण्याकरता आम्ही जवळजवळ 70,000 फुटाचं संपूर्ण काम एकदम पूर्ण केलेलं आहे आणि उर्वरित जे काम आहे ते जसजसा वापर आम्हाला होईल, कारण आता पडीत राहायला नको बिल्डिंग, म्हणून आम्ही भविष्याचा 50 वर्ष, 70 वर्षाचा, 100 वर्षाचा एकंदरीत सगळा हे करून या बिल्डिंगचं आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यामुळे भविष्यात येणाऱ्या आमच्या ज्या काही पिढ्या असतील त्यांना ही बिल्डिंग कमी पडणार नाही असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आत्ता आम्ही 70,000 फुटामध्ये संपूर्ण यंत्रणा या ठिकाणी आमचे जो स्टाफ आहे, चीफ ऑफिसरपासून तर सगळे कंपार्टमेंट पूर्णपणे अत्याधुनिक रेडी केलेले आहेत. अगदी टॅक्स डिपार्टमेंट असू दे, आस्थापना असू दे, आरोग्य डिपार्टमेंट असू दे, बांधकाम डिपार्टमेंट असू दे, हे सगळे डिपार्टमेंट आम्ही पूर्णपणे अतिशय कंप्लीट केलेले आहेत. उद्या तुम्हाला या ठिकाणी उद्घाटनाच्या पूर्वी सगळं काम अतिशय योग्य आणि नियोजनबद्ध झालेलं दिसेल, मी अशी खात्री देतो. मी या तुमच्या या चॅनलच्या आणि प्रसारमाध्यमांना एक विनंती करेल की बदलापूरची लोकसंख्या वाढत चाललेली आहे, त्याच्यामुळे आम्ही ज्या जुन्या बिल्डिंगमध्ये होतो ती बिल्डिंग फक्त आमची 18 ते 20 हजार फुटाची होती आणि आत्ता आम्ही 70,000 फुटाच्या या बिल्डिंगमध्ये 3 मजले रेडी करून आम्ही आमचा हा नगरपालिकेचा प्रशासनाचा कारभार उद्यापासून सुरू करतोय. <coughs> दुसरं असं महत्त्वाचं की हे गाव आमचं बदलत चाललेलं आहे. या गावात नवीन नवीन लोक राहायला आलेले आहेत. एक चांगली इमारत व्हावी असं आमचं सर्वांचं स्वप्न होतं आणि त्यामुळं आम्ही या नगरपालिकेच्या फंडाच्या व्यतिरिक्त मग आमचे वामन शेठ असतील यांनी शासनाकडून निधी आणला, 25 कोटी रुपयाचा निधी पहिल्यांदा आणला, 5 कोटीचा निधी आणला, 30 कोटीचा निधी त्यांनी आणला आणि त्यामुळं ही बिल्डिंग लगेच तयार झाली. नाहीतर अजून ही बिल्डिंग अनेक वर्ष अशीच धूळ खात राहत असली.
प्रशासनाच्या बरोबर जर लोकप्रतिनिधी निधी नसतील तर निश्चितच कुठेतरी ही बिल्डिंग तशीच राहिली असती. त्यामुळे आम्ही सर्वांनी, आमचे सगळे नगरसेवक असतील, मग वामन शेठ असतील, मी आहे, आमचे दोन्ही तिन्ही शहराध्यक्ष असतील, आशिष दामले आहे, शरद तेली आहे, संजय भोईर आहे, श्रीधर पाटील आहेत, ही सगळी मंडळी एकत्र येऊन आम्ही या प्रशासकीय इमारतीचा भूमिपूजन करण्याचं ठरवलं. आणि बघता बघता एक महिन्यापूर्वी स्थानिक आमदार आहेत त्यांच्याशी वामन म्हात्रेंनी चर्चा केलेली आहे आणि सगळ्यांच्या परवानगीने हे काम आम्ही सुरू करून आता हे पूर्णत्वाच्या दिशेला आणलेलं आहे. या गावामध्ये नागरिकांना सुविधा मिळाव्या हा एकच हेतू असल्यामुळं आम्ही ही बिल्डिंग लवकरात लवकर पूर्ण होऊन तिचं भूमिपूजन करण्याचा दृष्टिकोन ठेवल्यामुळं उद्या तिचं आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन आपला उद्घाटन करत आहोत आणि आपण सर्वांना निमंत्रण करतो की आपण सुद्धा सर्वांनी यावं.
सर्व बदलापूरच्या राजकीय पक्षाच्या वतीने मी सांगू इच्छितो की 15 ऑगस्ट हा इतिहासात जाणारा लिहिणारा दिवस बदलापूरकरांसाठी आहे. नुसतं प्रशासकीय बिल्डिंगचंच लोकार्पण सोहळा नाही, परंतु या बदलापूर शहराला ज्या भेडणाऱ्या समस्या आहेत, मग त्यात पाणी प्रश्न असेल, वीज प्रश्न असेल, स्ट्रॉंग वॉटर ड्रेनेज असेल आणि जे रिंग रोड असतील त्यांनासुद्धा भरीव निधी आम्हाला पाहिजे. हे प्रशासकीय बिल्डिंगचं लोकार्पण सोहळा हे निमित्त आहे आणि या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी 30 कोटी रुपयाचा निधी आम्हाला दिलेला आहे. त्यांनी 1 वाजताचा टायमिंग या ठिकाणी दिलेला आहे. आमदार किसनजी कथोरे असतील, राजन घोरपडे असतील, श्रीधर पाटील असेल, शरद तेली असेल, संजय भोईर असतील, माजी खासदार कपिल पाटील असतील, आम्ही सर्वांनी मिळून या शहराचे चांगले चांगले DPR विकास कामांचे केलेले आहेत. तर नक्कीच मी मगाशीच बोललो आहे की हा बदलापूरचा 15 ऑगस्ट 2024 हा इतिहासात लिहिला जाणारा दिवस असेल की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देणार आहेत. आम्ही आगरी महोत्सवला त्यांना घेऊन आलो, त्यानंतर आम्हाला 300 कोटी रुपयाचा निधी या बदलापूर नगरपालिका विकास कामासाठी त्यांनी दिलेला आहे. तर आज शहराच्या बॉर्डरवर आलेले ते आणि आत्ता उद्या शहरामध्ये येणार आहेत. नक्कीच आमची 1000 कोटी रुपयाची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे आणि नुसती अपेक्षा नाही, सर्व टेक्निकल बाबी आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. सर्व खाती ही मुख्यमंत्र्यांच्या अंडर आहेत. मी आमच्या सर्व बदलापूरच्या जनतेच्या वतीनं त्यांना उद्या साकडं घालणार आहे की रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनला जशी मुख्यमंत्री लाडली योजना, बहीण योजना त्यांनी दिली, तसंच माझ्या या बदलापूरच्या सर्व आया बहिणींना फक्त पाण्यापासून वंचित आहे त्याचा GR Rajanji आम्ही त्यांच्याकडनं काढून 2 दिवसात घेणार आहे. हीच मोठी बदलापूर शहराला गिफ्ट असेल. स्ट्रॉंग वॉटरचं काम मंजूर झालेलं आहे, त्यांच्या टेबलवर फाईल पडले, त्याचासुद्धा GR त्या दिवशी आम्ही घेणार आहे. आणि आज बदलापूर शहराची वाढती लोकसंख्या, बरेचसे जुविली असो, खरवई असो, बदलापूर या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज होणं क्रमप्राप्त आहे त्याचेसुद्धा टेक्निकली सर्व बाबी पूर्ण केल्या, ते सुद्धा नगरोत्थानमधनं आम्ही मंजुरी त्या दिवशी त्यांच्याकडनं घेणार आहे. असं 1000 कोटीचं पॅकेज माननीय मुख्यमंत्री या बदलापूर शहराला सर्व आमच्या लोकप्रतिनिधीच्या विनंतीवरनं देऊन जातील अशी अपेक्षा आम्ही ठेवून त्यांना या ठिकाणी बोलवले. आम्ही स्वतः राजनजी आणि मी उपमुख्यमंत्र्यांची तारीख घेण्यासाठी गेलेलो होतो. रवींद्र चव्हाण साहेब यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्टसुद्धा केला, परंतु 15 ऑगस्टला प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री हा आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये झेंडावंदनासाठी जात असतो आणि या ठिकाणी 3 स्थानिक आमदार आहेत, कथोरे साहेब आहेत, ज्ञानेश्वर म्हात्रे आहेत, निरंजन डावखरे आहेत, 3 भाजपचे मुख्य पदाधिकारी या ठिकाणी आहेत. रवींद्र चव्हाण साहेब बोले मी सुद्धा पालघर या ठिकाणी झेंडावंदनासाठी येणार, मी नंतर या ठिकाणी येऊन जाईल असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. कोणाला बोलवण्यासाठी आमचे कुठचे राजकीय डावपेच किंवा हेतू नाही आहे. आज तुम्ही बाहेर जाऊन बघाल तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजित पवारजी साहेब आणि देवेंद्रजी यांचा एक कॉमन बॅनर या प्रशासकीय बिल्डिंगला थोड्या टायमात आम्ही लावणार आहोत आणि त्यांचे या सरकारने मोठा भरीव निधी जरी मुख्यमंत्र्यांनी साईन करून दिला असेल तर या सर्वांचा शियाचा वाटा त्यामध्ये, तर त्यांचं नक्कीच ऋण आम्ही बदलापूरवासी कधी विसरणार नाही.
सोबत कोणकोणते प्रमुख पाहुणे असणार आहेत?
मुख्यमंत्र्यांसोबत आम्ही रवींद्र चव्हाण यांना निमंत्रित केलेलं आहे, पालकमंत्र्यांना निमंत्रित केलेलं आहे, स्थानिक आमदार कथोरे साहेबांना निमंत्रित केलेलं आहे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार डावखरे साहेब, जिल्हाधिकारी साहेब, पोलीस आयुक्त साहेब, तहसीलदार प्रांत, शासना लोकप्रतिनिधी आणि शासनातील सर्व जे अधिकारी आहेत, पुन्हा ज्या पहिल्या दिवसापासून 1995ला जी निवडणूक झाली तेव्हा जे जे नगरसेवक आहेत त्यांना सर्वांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. सर्व शहर अध्यक्षांना, विविध पक्षातले शहर अध्यक्ष आहेत त्यांना आमंत्रित, जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, सर्वांना आम्ही 1500 लोकांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित केले. आणि आपण सर्व तिसरा डोलेवाले पत्रकार, तुम्ही आम्ही कुठं चुकलो का लगेच तिसरा डोला तुमचा उघडतं. तुम्हाला सुद्धा आजच्या या सर्व तुम्ही इथं उपस्थित आहात, मी राजन शेठ, मी आणि प्रशासनातर्फे आपणाला सुद्धा सर्वांना आमंत्रण करतो की तुम्ही सर्वांनी चांगल्या बातम्यांसाठी या ठिकाणी उपस्थित राहा आणि या बदलापूरचं नाव या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये कोणाकोपऱ्यात पोहोचवाल एवढीच अपेक्षा करतो. बस.
Akash Sahane, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.